नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका या बैलगाडा क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा नंदी म्हणजे रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, येणाऱ्या मैदानात आपल्या बकासूरचा पायरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तरी मगाशा व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की बकासूर चार आणि पाच तारखेला दोन्ही दिवस दोन्ही मैदानात पळताना दिसेल. पण मित्रांनो, या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला पाच तारखेच्या मैदानातील पैरा सांगणार आहे. उद्या होणाऱ्या चार तारखेच्या मैदानातील पैरा उद्या सांगणार आहे सकाळी, पण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाच तारखेच्या मैदानाचा पैरा सांगणार आहे. तर वार शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. माननीय अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान भलं मोठं होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला दोन लाख अकरा, द्वितीय क्रमांकाला एक लाख एकावन्न, तृतीय क्रमांकाला एक लाख अकरा, चतुर्थला एकावन्न हजार अशी मोठी बक्षिसं आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे गट पास गाडीला दोन हजार रुपये, गटपास गाडीला दोन हजार असल्यामुळे बरेच रथी महारथी बरेच टॉपचे नंदी सर्व बघायला मिळतील. या मैदानाचं ठिकाण असणार आहे शेटफळ कुर्डुवाडी रोड, बावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे. तर मित्रांनो, पाच तारखेला आपला माढा सोलापूर येथे आपला बकासूर पळताना दिसेल. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया बकासूरचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, आपली सर्वांची लाडकी जोडी, आवडती जोडी जी अठ्ठावीस तारखेला मोरगावच्या मैदानात पळणार होती, पण ते पावसामुळं मैदान कॅन्सल झालं, त्यामुळे पुढं नियोजन ढकललं. तो हा पुढचा नियोजन म्हणजे पाच तारखेचा आपल्याला हिंदकेसरी त्रिकूट दिसणार आहे. हिंदकेसरी त्रिकूट म्हटल्यावर बकासूर, सर्जा आणि विठ्ठल नाना हे हिंदकेसरी त्रिकूट आपल्याला पाच तारखेच्या माढा मैदानामध्ये दिसणार आहेत. तर मित्रांनो, खरं तर अठ्ठावीस तारखेच्या मोरगाव मैदानात हे हिंदकेसरी त्रिकूट शंभर टक्के दिसणार होतं, पण असं मित्रांनो पाच तारखेला माढा मैदानात दोन लाख अकरा हजाराच्या या भल्या मोठ्या मैदानात हिंदकेसरी त्रिकूटच दिसणार आहे, बकासूर, सर्जा, विठ्ठल नाना. मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली? जर आवडली असेल तर चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा, कारण की मी उद्या देखील सकाळचा चार तारखेला बकासूरचा पायरा कोणासोबत आहे सकाळी व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.